हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात मंडळी? मस्त ना? तुमच्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर आज आपण बघतोय सँडविच. तर त्यासाठी बघा, इथं बटर घेतलेलं आहे मी, मिरच्या आहेत, कोथिंबीर आहे, लिंबू आहे, इथे शेंगदाणे आहेत, चण्याची डाळ आहे म्हणजेच डाळवं, सॉस घेतलेला आहे, इथं ब्रेड घेतलेला आहे आणि अजून पण गोष्टी आपल्याला लागणार आहेत. तर ते आपण बघूया आपण. तर हे सगळं लागणार तर मी घेतलं, हे वाटून घ्यायचं आपल्याला मिक्सरमध्ये. तर इथं बटाटे उकडून घेतलेत, काकडी आहे, कांदा आहे, टोमॅटो आहे, हे सर्व कट करून घेतलं आहे. ब्रेड तर मी तुम्हाला मगाशीच सांगितलं. आता आपण सुरुवातीला चटणी बनवून घेणार आहोत. तर चटणी बनवण्यासाठी आता आपल्याला हे सगळं जे साहित्य आहे, कोथिंबीर म्हणजे पंढरपुरी डाळ, शेंगदाणे, मिरची हे वाटून घ्यायचं आहे. आणि हे वाटून झालं की त्याच्यामध्ये आपल्याला लिंबूसुद्धा पिळून घ्यायचं आहे. लिंबू टाकल्यामुळे काय होतं, जो कोथिंबीरीचा जो हिरवा रंग आहे ना तो तसाच कायम टिकून राहतो. त्यासाठी आपल्याला लिंबाचा वापर करायचा आहे. आणि थोडीशी आपल्याला साखरसुद्धा टाकायची आहे आणि मीठ टाकून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित असं वाटून घ्यायचं आहे. ही चटणी आपल्याला जास्त पातळ पण बनवायची नाही आहे, अशी घट्टच ठेवायची आहे, जास्त पातळ बनवायची कारण आपल्याला ही ब्रेडला लावायची आहे. मीठ टाकून घेतलं मी. आता पुन्हा एकदा फिरवून घ्यायचं आणि थोडीशी साखर टाकून घेतली, जसं मी तुम्हाला मगाशीच सांगितलं. तर या पद्धतीने आपल्याला सँडविचची अशी चटणी बनवून घ्यायची आहे. मीठ, लिंबू ह्या गोष्टी त्याच्यामध्ये आणि साखर या गोष्टी टाकल्याच पाहिजे, त्याच्याशिवाय तिला चव येत नाही या चटणीला सँडविचच्या. आणि याच्यामध्ये तुम्ही पुदिना वगैरे पण टाकू शकता असेल तर, नाही टाकला तरी पण चालतो. मी काही नाही टाकत, एवढ्याच गोष्टी टाकून मी चटणी नेहमी बनवत असते सँडविचची. तर तुम्ही पण एकदा बनवून तर पहा कशी लागते ते. तर आता बघा, चटणी तर आपली झाली. आता आपल्याला बनवून घ्यायचं आहे सँडविच. तर त्यासाठी बघायचं आता बटर अगोदर लावून घ्यायचं आहे ब्रेडला, त्याच्यानंतर आपल्याला ही चटणी लावून घ्यायची. त्याच्यानंतर आपण जे हे कट करून ठेवलेले आहे जे व्हेजिटेबल्स ते सगळं टाकून घ्यायचं, जसं कांदा, टोमॅटो, काकडी हे सगळं टाकून घ्यायचं. तर सुरुवातीला मी 4 स्लाईसला असं लावून घेणार आहे, कारण मी तुम्हाला त्या सँडविच मेकर म्हणजे ज्याच्यात सँडविच बनवतात त्याच्यात पण दाखवणार आहे आणि तव्यावरती पण दाखवणार आहे. तर सर्व रेडी करून घेतलं. आता आपलं सँडविच पूर्ण तयार झालेलं आहे. चटणी वगैरे लावून सर्व व्यवस्थित असं त्याच्यामध्ये स्टफ करून घेतलं. आता इथे ह्या भांड्यामध्ये मी तुम्हाला सँडविच बनवून दाखवणार आहे. तर आता याच्यात आपल्याला ठेवायचं आहे, वरच्या बाजूला आपल्याला थोडंसं बटर लावायचं आहे आणि ती बाजू पुन्हा खाली टर्न करायची, पुन्हा दुसऱ्या बाजूला आपल्याला बटर लावून घ्यायचं आहे. म्हणजे थोडक्यात काय, दोन्ही साईडला आपल्याला बटर लावून हे भाजून घ्यायचं असतं. म्हणजे हे कुरकुरीत होतं, छान होतं आणि क्रिस्पी असं होतं. जसं बाहेर आपल्याला जसं स्ट्रीट स्टाईल जसं रस्त्यावर मिळतं त्याच पद्धतीचं असं तयार होतं याच्यामध्ये. तर बघा, आता मी एक साईडला भाजून घेतला तर दुसऱ्या साईडला सुद्धा बटर लावून घेतलं. गॅसची फ्लेम थोडीशी मीडियमच ठेवायचे, जास्त फास्ट पण ठेवायचे नाही तर करपण्याची शक्यता असते. आता मी इथं तव्यात पण तुम्हाला करून दाखवते, आता पॅनमध्ये पण करून दाखवणार आहे. तर इथं मी तवा गरम करून घेतला. आता त्याला बटर लावून घ्यायचं आणि त्याच्यावरती आपल्याला एक सँडविच आहे ते ठेवून द्यायचं आहे. ते पण गॅसची फ्लेम कमी ठेवून आपल्याला दोन्ही बाजूनी कुरकुरीत भाजून घ्यायचं आहे. आता गॅसवरचं सँडविच म्हणाल ना तर ते काही चिटकून राहत नाही एकामेकांना, त्याच्यामुळे ते लगेच तुटतं. पण हे जे आपण ह्या भांड्यामध्ये जे बनवलेलं आहे सँडविचमध्ये, सँडविच मेकरमध्ये, तर ते कसं व्यवस्थित असं चिटकून राहतं एकामेकांना, ते तुटत नाही. त्याच्यामुळे अगदी सहज ते आपल्याला ते कट करता येतं. तर आता बघा मी इथे भाजून बघितलं, म्हणजे बघ झालं आहे का, तर आता ते झालं होतं बऱ्यापैकी. मग आता ते काढून घेतलं, दुसरं ठेवलं केतकीने त्याच्यामध्ये. तर आणि दुसरं तव्यावरती तर होतच आलेलं आहे आपलं, ते मी ठेवलेलं आहे तिथं तव्यावरती. तव्यावरच्याला कसं थोडासा वेळ लागेल, कारण त्याला कसं आता ह्या डायरेक्ट फ्लेम भेटत नाही. आता ह्याला कसं आपल्याला डायरेक्ट फ्लेम मिळते, त्याच्यामुळे हे सँडविच लगेच भाजलं जातं. आता तव्याचं म्हणाल तर थोडंसं कुरकुरीत होतं, कारण आपण ब्रेड भाजतो त्याच पद्धतीने आपल्याला भाजायचं आहे. तर इथं बघा तिने चाट मसाला घेतला त्याच्यावरती टाकण्यासाठी. मी जेव्हा कांदा, टोमॅटो, काकडी हे सगळं टाकून घेतलं, त्याच्यामध्ये थोडंसं वरतून मीठसुद्धा टाकलं होतं, कारण चव यायला पाहिजे. आणि वरच्या बाजूच्या ब्रेडलासुद्धा चटणी आणि बटर लावून घेतलं आणि मग ते असं दोन्ही बाजूला आपण बंद करून घेतलेलं आहे सांगितल्याप्रमाणे. तर बघा आता आपलं इथं हे दोन्ही पण सँडविच असे झालेले आहेत. तर मुलांचा हट्ट होता सँडविच बनवण्याचा, शाळेमध्ये घेऊन जायचो टिफिनसाठी. तर मग मी इथं संध्याकाळी जेवणामध्येच बनवलं होतं रात्रीच्या, कारण 2 ब्रेड आणलेले होते. हे ॲक्च्युली मला दुसऱ्या दिवशी बनवायचं होतं शाळेच्या टिफिनसाठी. तर हे मी रात्री फक्त 4च बनवलेले आहेत, चौघांना 4, आणि बाकीचा स्वयंपाक तर होताच, म्हणून म्हटलं नको, कारण जर हे बनवलं तर बाकीचा स्वयंपाक मला तसाच राहिला असता, कोणीच खाल्ला नसता. त्याच्यासाठी मी फक्त हे रात्रीसाठीच बनवलेलं आहे. आणि दुसऱ्या दिवशी स्कूलला घेऊन जाण्यासाठी, म्हणजे हे बुधवारी रात्री मी बनवलं आणि स्कूलला जाण्यासाठी ते दुसरं बनवलं होतं, ते आपण त्याचा दुसरा व्हिडिओ बनवणार आहोत. आता कसं थोडा वेळ मिळत नाही व्हिडिओ बनवायला. तर हे बघू शकता आता बघा व्यवस्थित असं आपलं सँडविच असं तयार झालं. आता कट करायचं, मग मस्त असं कुरकुरीत असं सँडविच आपल्याला खायला मिळतं. सॉस वगैरे लावून घ्यायचा आवडत असेल तर. आता सर्वांनाच सॉस काही आवडत नाही, त्याच्यामुळे मी काही लावलेलं नाही. किंवा चटणी वगैरे लावतो ना तेव्हा पण तुम्ही सॉस लावू शकता. हे बघा आता ब्रेड कसा इथं चिटकत नाही, पॅनमध्ये बनवलेला असतो तो. फक्त ह्या भांड्यामध्ये जो बनवतो तो व्यवस्थित असा चिटकला असतो. बघा आता जेवायला बसलो होतो आम्ही, तिथे सर्वांना जेवण वगैरे वाढलं. आता सर्वांचं जेवण वगैरे पण झालं.
तर बघा वाजलेले आहेत 9:30. भांडी वगैरे सगळी घासून झाली, भाजी आणून ठेवली होती ती सगळी निवडून झाली, सगळं काम झालेलं आहे. आता एखादा व्हिडिओ बघेन, एडिट करेन. हे बघा भांडी पण घासली, तुम्हाला टाईम मी दाखवतेच.
घड्याळात वाजलेत 9:30. आता सर्व कामं झालेली होती, भाज्या वगैरे आणल्या होत्या त्या सगळ्या निवडून ठेवल्या. आता उद्या सकाळी कसं मला लवकर उठावं लागतं, त्याच्यामुळे सगळी तयारी करून ठेवली, भांडी वगैरे सगळं. मग त्याच्यासाठी लवकर पण झोपायचं होतं. तर मी तुम्हाला सांगते की व्हिडिओ कसे वाटतात, आवडतात का? आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करा आणि तुम्ही जर का आपल्या चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. Bye bye.